त्यांना पहिला विश्वास द्यायला लागतो की आपण त्यांना हानी नाही पोचवणार आहे, मग काय करत नाही. म्हणून पहिला त्याला हळूच हात लावला. मग आता ती थोडी कम्फर्टेबल झाली. पाडी आहे मला वाटते. अरे नाव काय ठेवलं मावशी? सुंदरी पाडी आहे काय? सुंदरी नाव कोण लय भारी ठेवलं.
आता आपण जातोय माझ्या मावशीकडे, कारण त्यांची गाय इयाली तर तिचा पाडा बघायला. त्याला काहीतरी महिना झाला आहे, तर बघूया कसा आहे पाडा तो.
नाही नाही उघडली उघडली, आलो आतमध्ये. मी आतमध्ये येऊन गेलो, मग आता आवाज वगैरे दिला ना तर कोण नाही. मग आता समोरला दारात जात होतो. हा
मी मुद्दाम वाईड अँगलने व्हिडिओ काढतोय, कारण पूर्ण एरिया कव्हर होत नाही. हे बघा, हे कोकणातली वाड्यांची पद्धत अशा प्रकारे. तर वाईड अँगलने ॲक्च्युली व्हिडिओ फाटते, क्लिअर येत नाही आहे, तरी पण एरिया कव्हर करण्यासाठी वाईड अँगलने काढतोय मी. हे बघा, ही ती गाय आहे. वाईड अँगलने काढतोय ना, त्याच्यामुळे ते क्लिअरिटी पण येत नाही एच डी.
या
तर बघा जसं पॉसिबल आहे तसं कंटेंटचा आस्वाद घ्या.
घाबरते ती गाय, मस्त आहे. नाही नाही काय नाही करतोय. वासराकडे जातो, बघूया काय करते. हो या. नाव काय ठेवलं मावशी? सुंदरी पाडी आहे काय? सुंदरी नाव कोण लय भारी ठेवलं. आणि ह्या गाईचं नाव काय? अवधी बुधी. ओके
या या, भीती वाटते कारण गाय ना आता तिचं वासरू आहे, तर ते छोटं आहे ना, तर गाय मारे बिरेल मला. या, हो, स्मूथ आहे एकदम.
किती दिवस झाले मावशी?
हा, झालं पंधरा दिवस झालं बा.
पंधरा दिवस झाले.
होय होय. ती याली कुठं माहितीये कुठे?
कुठे रानातच आली?
रानात अशी गाभण आहे ती वाटली पण नाही, तिला पोट पण नाही ना वटी पण नाही दिसत.
म्हणजे वाटत नव्हती काय गाभण आहे ती?
हा, न गेल्या वर्षी पण बांधलेली ना उन्हाळी उन्हाळ्यात पावसाळी.
हा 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 हा
म्हटले काय आणि मग दोन दिवस होते ना ते वारकी वरती वरती पडला तर आम्हाला वाटतं की आई पहिली दोन इनी झाली आहेत ना.
हा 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 त्यातलं काय असेल?
हा, दूध राहतं नाही वटी.
हा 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 मग त्यांना तरी दूध काढून दिला?
होय, मग जसे बा- बा- हे करून दिलं.
हा हा हा
ती काय काय हे धरतात नाही तिला पायाला.
हा पायाला पायाला बांधून वगैरे.
हा, ते आता वासराला नाही घेते आता.
ओके. हा म्हणजे दूध तुम्हाला तर काढून देत नसेल.
मी नाही गाडी काकाचा बीर बीर काढतात.
हा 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 ते पायाला बांधायचा म्हणजे लात मारणार नाही.
ती जन्माची दाताडी नाही रे बाबा.
हा हा आणि वासराला तरी पिऊन देते ना दूध, तो एक बरं आहे.
हा, त्याला देते आता. पण देल ती वाटते ना.
हो सुंदरी, अरे बघितलं लगेच बा. या या.
बाई आता गरम केले चहा.
अगं नको, चहा नाही पियत मी.
ये तू ये, नको नाही चाय नाही, तू ये.
अगं चहा नाही पियत मी.
तू नको पिऊ, ये.
नको पिऊ मग कशाला येऊ.
ये रे बाबा ये.
भालगले घ्यायची की कोण अर्धी ठेवायची शेणासाठी जर भालगली पण हा वनवस
हो हो या मारीत नाही ना मावशी बैल?
नाही, पण कांद्याच्या पुड्यात अगदी जाऊन
नाही नाही पुढ्यात नाही, थोडासा लांबून हात. हो या
शिंगा शिंगांचा काय भरोसा नाही.
या, मला हात लावला मागं झाला बा. या या या. त्यांना पहिला विश्वास द्यायला लागतो की आपण त्यांना हानी नाही पोचवणार आहे, मग काय करत नाही. म्हणून पहिला त्याला हळूच हात लावला. मग आता ती थोडी कम्फर्टेबल झाली, पाडी मला वाटते. अरे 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 घाबरला अरे घाबर. या हो हो, त्याला पण थोडं कम्फर्टेबल करतो. हो तिकडे एक गाय आहे, ही एक हा एक बैल आहे आणि हा एक बैल, म्हणजे पाडे त्यांची नांगराची जोडी. मावशी नांगराला चालतात ना काही दोन्ही बैल?
होय होय नेली ना तर पांगात
तो पहिला शिकवायचा, तो कुठल्या बैला शिकवायचे?
झाली शिकवून आहे, तांबड्याला शिकवायचे.
तांबड्याला काय?
तो पण चालतो.
हम्म. हां हां, पण जरा शिकवायला लागला अजून.
हा चालतो, काय काला चालतो, पांगारीच नेली ते.
हम्म. हम्म. हे बघा सूर्यकिरण बघा कसं आलं इकडे. इथून कोळिष्ट्याचं घरट आहे इकडे मस्तपैकी. तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की लोणणं वगैरे काय असतं, तर हे बघा यांची पण इथे लोणणी आहेत, म्हणजे की लाकडाची असतात. बघा असं जड खूप आहे. तर ह्याचं रिझन हे असतं की त्यांच्या गळ्यात बांधली जातात, म्हणजे जेणेकरून ते जास्त हे पळू नयेत वगैरे वगैरे. त्यांना खायला कधी घालणार आता?
आता शेण भरते झाडतात नंतर अहो शेण आहे ना.
हां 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 सर्व साफसफाई करून.
हा
हे कसं मधला जो पॅसेज असतो त्यांचा खाणं घालायचा, त्याला गव्हाणी असं म्हणतात. तर ते गव्हाणी आता सर्व रात्रीचं टाकलेलं होतं ते खाऊन टाकलेलं आहे. तर आता मावशी शेण वगैरे काढणार, त्याच्यानंतर वाडा साफ करणार. आता गुरं वगैरे सोडत नाही मावशी का गं?
देवलाच जायचंय ना.
हां हां, मग नाहीतर सोडतात ना, मग सोडल्यावर तिकडे घराकडे थांबतात की वरती राहणार?
हा नाही राखून आणता बाबा.
होय का, सोबत राहायला लागतं?
हा राखून आणता. तुमच्या इकडे पण शेण आहे काय ते इकडे होय.
कुली विलीत केली आहे बरोबर ना? हां, आजकाल लोक आहेत ना कोकणात दुहेरी पीक घेतात, कुळीत वगैरे, त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेत मी, टाकला अपलोड केलेत, त्याही बघा. तर त्याच्यामुळे ना गुरांना असं वाऱ्यावरती सोडू शकत नाही, कारण लोकांचं कुलीत वगैरे खाल्ला तर परत मग हे होणार म्हणून.